जगाला शांततेचा, अहिंसेचा संदेश देणारे भगवान महावीर यांच्या जयंती बेलापुरात मोठ्या उत्साहात साजरी. भगवान महावीर यांच्या प्रतिमेला बेलापुरात शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रा जैन स्थानक गेल्यानंतर त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे, दीपक क्षत्रिय आदींची भाषणे झाली. यावेळी जगाला संदेश देणारे भगवान महावीर यांच्या नवकार महामंत्राचा जप करण्यात आला.
भगवान महावीर स्वामी की जय, आचार्य भगवंत की
द्या ना अजून. अरे द्या ना.
भगवान महावीर स्वामी की जय, जैन धर्म की एक दो तीन तीन चार, एक दो तीन तीन चार. बोलिए भगवान महावीर स्वामी की जय, जैन धर्म की जय. आज का दिन कैसा हो? सोने से भी महंगा हो. आज का दिन कैसा हो? सोने से भी महंगा हो.
यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, बाजार समितीचे सभापती सुधीर नवले, बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे, माजी सरपंच भरत साळुंके, जनसेवा पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन सेवालाल लुक्कड यांनी भगवान महावीरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. यावेळी सौ संगीता बाठिया, दीपाली कोठारी, नीलम देसरडा, प्रियंका चंगेडिया, कविता मुत्था, अनिता डाकले, राखी लुक्कड, अमित लुक्कड, संजू बाटिया, मनोज मुत्था, संदीप देसरडा, योगेश कोठारी, प्रकाश देसरडा, सुभाष बोरा, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत शेठ लड्डा, किराणा मर्चंटचे अध्यक्ष शांतीलाल हिरण, विजय कटारिया, संदीप देसरडा, शेखर चंगेडिया, मनीष मुत्था, कांतीलाल मुत्था, सचिन कोठारी, मनोज मुत्था, चेतन गांधी, अतिश देसरडा, डॉक्टर रवींद्र गंगवाल, शीतल गंगवाल, संजय बाटिया, नरेंद्र संचेती, देवीदास देसाई, दिलीप दायमा, मुस्ताक शेख, विष्णुपंत डावरे, दीपक क्षत्रिय, बेलापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर हापसे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा न्यूजसाठी देवीदास देसाई, बेलापूर.
भगवान महावीर भगवान महावीर भगवान.